नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. 1 चमचा जिरे घातलेले आहेत, 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे, 7 ते 8 पाकळ्या लसण वाटून टाकलेला आहे. छान कच्चट वास जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. पत्तागोबी छान बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्यामध्ये स्वच्छ धुवून टाकलेली आहे. 10च मिनिटात होणारी भाजी आहे. खालीवरी करून परतून घ्यायची आहे आणि झाकून ठेवून 5च मिनटं शिजू द्यायची आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही मुलांच्या डब्यासाठी अशा पद्धतीने भाजी करू शकता. ज्या घरात मुलं पत्तागोबी खात नाहीत ते आवडीने खातील. हे बघा, 5च मिनिटाच्या नंतर छान अशी शिजलेली आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. एकदम मस्त चव येते आणि सुटसुटीत पत्तागोबीची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आज 3 रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार आहे, जे की मुलांच्या डब्यासाठी. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर जिरे घातलेले आहेत, 1 कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. हिरवी मिरचीच्या ठेच्यामध्ये लसण टाकून वाटलेला आहे, हळद घातलेली आहे, 1 चमचा धनेपूड घालायची आहे. जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता आणि मुलं तिखट अजिबात खात नाहीत तर नुसते जिरे आणि कांदासुद्धा घालू शकता. हिरवी मिरचीचा ठेचा, कांदा छान फ्राय झालेला आहे, हळद घातलेली आहे, धनेपूड घातलेली आहे. 2 बटाटे उकडून घेऊन बारीक फोडी करून घातलेले आहेत. मस्त 5 मिनटं फ्राय होऊ द्यायचे आहेत, थोडेसे सुटसुटीत होईपर्यंत. आता कोथिंबीर घातलेली आहे खूप सारी, मस्त रंग आलेला आहे, चवीला पण अप्रतिम लागते. जर झटकी पट पराठे जर करायचे असेल तर तुम्ही ही भाजी पराठ्याला सुद्धा वापरू शकता. खूप छान लागतात पराठे, खायला सुद्धा स्वादिष्ट लागतात. थोडासा आलू मॅश करायची गरज आहे. ज्या वेळेस आपण दुपारच्या जेवणामध्ये वरण भात भाजी पोळी करतो, साधं वरण करतो, त्यावेळेस अशी तिखट भाजी केली तरी खूप आवडीने खातात. नेहमीच प्रश्न पडतो दुपारच्या जेवणात काय भाजी करायची, कसं जेवण बनवायचं. मग अशा पद्धतीचं जरी बनवलं तरी पण आवडीने खातात आणि खायला पण अप्रतिम पोटभरीव पदार्थ आहे. चला, कशी वाटली रेसिपी? एकदम कमी तेलात आहे, कमी साहित्यात आहे, आहे का नाही छान? चला तर मग तिसऱ्या रेसिपीकडे वळूया. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे, नंतरच आपल्याला जिरे घालायचे आहेत. यामध्ये मोहरीचा वापर मी कुठेही केला नाही. जिरे छान लालसर झाल्याच्या नंतर 7 ते 8 लसण पाकळ्या एकदम बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि गवारीच्या शेंगा एकदम छोट्या छोट्या चिरून घातलेल्या आहेत.
त्याचसोबत लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेली आहे. ही भाजी जर तुम्ही खाल एकदम भारी लागते. तुमचे मुलं जर खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून खाऊ घाला, एकदम चविष्ट लागते. फक्त शेंगा शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता तुम्हाला रस्सा वाटत असेल पण आपल्याला शेंगा शिजवायच्या आहेत, त्यामुळे एवढं पाणी घातलेलं आहे. झाकून ठेवून आता शिजून घ्यायचं आहे. मस्त असं तेल सुटतं भाजीला तरी सुटते आणि खायला अप्रतिम लागते. तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. आजच्या तीनही रेसिपी मुलांच्या डब्यासाठीच आहेत. पाहू शकता पाणी सगळं आटलेलं आहे आणि एकदम परफेक्ट भाजी तयार झालेली आहे. चला तर मग तीनही रेसिपी कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि ही भाजी तुम्ही डब्यात द्या, पोळीसोबत खा, भातासोबत खा आणि भाकरीसोबत खा, अप्रतिम चव येते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करायला विसरू नका.